नऊ फेब्रुवारी नित्यनेम करणे म्हणजे काय नित्यनेम करणे म्हणजे सर्व काळ नित्यात राहणे आपण मुळात स्वतःच नित्य असून अनित्यात राहिलो आहोत नित्य जो परमात्मा त्याला विसरून विषय जे अनित्य त्यात पडल्यामुळे आपल्याला त्याची आठवण होत नाही ज्याची ज्यामुळे आठवण होईल असे जे करणे त्याला नित्यनेम म्हणतात आपण नेहमीच नित्यनेमात असावे पण तसे होत नाही म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी त्याची आठवण होण्याकरिता काही वाचन आणि वाचलेल्याचे मनन करावे म्हणजे त्याचे सवय होते जे अखंड नामस्मरण करतात ते नेहमीच नित्यनेमात असतात नित्यनेम खरा कोणी केला असेल तर तो ब्रह्मानंद गुआनीच आपल्याला सदा नामात कसे राहता येईल याचा आपण विचार करावा याकरिता प्रमाण मानणे हेच साधन गुरु सांगेल तेच नित्यनेम होय त्याला शरण जावे रोज थोडेसे वाचन त्यानंतर मनन, त्याप्रमाणे आचरण आणि शेवटी गुरुस अनन्य शरण हाच साधकाचा आहे आहे आणि हाच त्याचा आपले आयुष्य जसजसे वाढत जाईल तस तशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढली गेली पाहिजे केवळ के नेम आहे म्हणून उगीच करू नये साधकांनी कोणतीही गोष्ट मनापासून करायला शिकावी सांशक वृत्तीने परमार्थात बिघडते हे ध्यानात ठेवावे श्रद्धा हे परमार्थाचे मुख्य भांडवल होय समाधान हेच सर्वस्व आहे अशी श्रद्धा ठेवावी ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येतो त्याप्रमाणे साधन करताना आपले आपल्याला समाधान किती झाले हे पाहिले पाहिजे साधकाने जगातले दोष पाहू नयेत कारण त्या दोषांचे बीज आपल्यामध्येच आहे लोकेशना मान फार घातक आहेत मोठे मोठे साधकसुद्धा पायी अधोगतीला जातात तसेच पैसा आणि कामवासना यांच्या मर्यादा ओलांडल्यामुळे मोठे साधणी लोकसुद्धा भगवंताच्या जवळ येऊन घाबरतात घसरतात जगातले हे सर्व पाश आपल्याला बंधनात पाडतात भगवंताचा पाश हाच खरा पाश तोच आपल्याला सर्व बंधनातून मुक्त करून शाश्वत समाधानाचा लाभ मिळवून देतो जगाच्या मान अपमानाला कधी भूलू नये पैसा आणि कामवासना यांच्यापेक्षाही मान हा देहबुद्धीला जास्त चिकटून आहे तिथे अगदी सावध असावे जिथे आपल्याला मान मिळण्याचा संभव आहे तेथे जाणे टाळावे टाळणे शक्य नसेल तर हे भगवंताचे देणे आहे असं समजून मनासपासून समजावे जो खरा मोठा असतो तो कधी मनाची इच्छा धरीत नाही आणि मान त्याच्याकडे आला तर त्याची क्षिती बाळगत नाही आपल्याला मान आवडतो का ते पाहावे म्हणजे त्यावरून आपल्या अंगी खरे मोठेपण किती आहे हे आपल्याला कळेलच जाता येता देवाला नमस्कार करावा और ताचे प्रेम एक दा पुना श्री राम श्री राम म्हणावे भगवंताचे प्रेम एकदा लागले की ते पुन्हा सुटणार नाही श्रीराम श्रीराम श्रीराम